बघा माझी अशी छान गुरुवारची पूजा झाली आहे. मंदिर बघा माझं छान असं पिवळं पिवळं सगळीकडे झालंय. छान एकदम प्रसन्न वाटतं मंदिर असं बघून. बघा पिवळं वस्त्र, पिवळी फुलं. स्वामी बघा माझे किती छान हसरे दिसतात ते, एकदम प्रसन्न दिसतात ते. नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. आज आहे गुरुवार. गुरुवारची माझी स्वामींची पूजा असते. पूजा झाली, आता सगळा पसारा विसारा आवरायचा आहे. इकडे जान्हवी शाळेतून आताच आली, नाश्ता करते. आज मी कलर घेऊन आले. बोले केसाला गोल्डन कलर करून बघावा खालून. हा कलर आहे, होतो का नाही माहीत नाही, ट्राय करूया. मी पार्लरमध्ये एवढ्याशा केसांना, माझे चारच केस आहे, एवढ्याशा केसांना कलर करायचे ती पार्लरवाली पाच हजार बोलली. चार केसांवर पाच हजार. बोले बघावं घरीच करून बघावं होतात का. नवीन फॅशन आहे ना, छान वाटतात गोल्डन गोल्डन. बघूया ट्राय करून. त्याला हायलाईट कलर बोलतात. हायलाईट कलर गोल्डनमध्ये करून बघूया पहिला. अशी तूप फोडायची, सगळी टाकायची. थोडी मी लावून थोडी जान्हवीला लावायची. माझं बघून तिला पण येड आलंय. बघूया ट्राय करून कलर येतो का. मला नाही वाटत कलर येईल, पण ट्राय करूया. पुरतो का नाही काय माहीत नाही. सगळं निचडून निचडून घेतला आम्ही. मिक्स करून घ्यायचा कलर सगळा. हायलाईट कलर आहे हा, म्हणून थोडं थोडंच लावायचा. कलर येतो का नाही मला वाटत नाही आहे, पण लावून बघूया. इकडून पण कलर लावून झालाय. आता अर्धा तास ठेवून बघायचा कलर येतो का. कलर तर काय आला नाही लावताना. बघा केस वॉश केलेत पण कलर काहीच आला नाही. बघा कुठेच कलर नाही गोल्डन. असं वाटलेलं गोल्डन कलर येईल, चांगला मूड ऑफ झाला माझा कलर लावून. काहीच फायदा नाही झाला कलर लावून.